श्री गणेशाय नमः श्री श्रोतेज महाप्रभु रामचंद्राय नमः पूर्व संगिरज नीचरी वेळैला तो तिहाई

श्री ठिकाणी आणि त्या पर्वताला असणाऱ्या ढगाना म्हणजे त्या ठिकाणी आजच्यातून टाकावं त्या पर्वताला जसं काही होत नाही तसं असणारे भगवंत आहेत अवकाळी संग्रमदान प्रवर्तन जसं असणारा जसा पाऊस पडण्यासाठी जसा आकाशात ढग येवो भलीमोठी गर्जना करावी ती गर्जना करून म्हणजे त्या ठिकाणी जरी गर्जना आकाशात जाही तरी पाऊस जसा पडत नाही तसे राक्षसानी जरी वेल्लं तरी भगवंताला काही त्या ठिकाणी होत नाही जय टोळा आकाशी पसरती मानजी ओलासे जी वेडीती जसा ठणारा टोळा नावाचं पक्षी वाली असणाऱ्या वृक्षावर त्या ठिकाणी बसवण ते वृक्ष जसा आका आका म्हणजे सुंदर त्या ठिकाणी दिसला तस या असणाऱ्या विष्णू भगवंताच्या जवळवरील सगळे राक्षस जरी त्या ठिकाणी असली तरी त्या राक्षसात विष्णू भगवंत शोभण हो दिसू लागले हे माता संख्या माझी तत्वता पर्वतावरच्या ठिकाणी बसावत चिंताच्या भाराचा म्हणजे पर्वताला जसं काही त्या ठिकाणी होत नाही तसं म्हणजे विष्णू भगवंताला राक्षसा पासून काहीच म्हणजे होईना जैसे मस्ते सागरी क्रीडता पाण्यामध्ये सोय म्हणजे लिलीना त्या ठिकाणी असावं त्या माश्याला असणाऱ्या शिकाऱ्याला आपल्या झाड्या मध्ये जसा अडकाव तसं या राक्षसाने म्हणजे विष्णू भगवंताला आपल्या कब्जात घेण्याचा विचार केला या राक्ष त्या बघ बारव राहायच्या प्रयाचा प्रवाजाला बोतगरा त्या ठिकाणी घाव घालू लागली तरी म्हणजे त्या ठिकाणी असणार जसं म्हणजे आकाशात मोठ असणार वारा त्या ठिकाणी सुटावा त्या वाऱ्यात म्हणजे पाला उडून जावा तसं ही असणाऱ्या राक्षसाची शस्त्र म्हणजे आणि हां म्हणजे त्या ठिकाणी जाऊ लागली राकेश बालाचा शिराव वेडीत झाला त्या हा माधवा पुढे जेवण केलं ती ना गवा सांगेन मी अ <स्थाथ> भाई साजू राकेश बालाचा हा शिरावा वेडीचा झालं त्या माधवा पुढे बाळाचा वर्ष म्हणजे असणाऱ्या विष्णू भगवंतावर राक्षस त्या ठिकाणी करू लागले बाना म्हणजे सगळ्या भगवंताला त्या ठिकाणी केलं गेलो पुन्हा भगवंतानी काय केलं ऐका म्हणजे रामा वै तुम्ही माया कळगातले पटळ राणी माडीला कोळाळ मिरिसकळी परत भगवंतांनी लागव केला अटणारी मायामली त्या ठिकाणी निर्माण केली त्या मायेचं असणाऱ्या भान्तिचं पडाळ वाली त्या राक्षसाच्या अंगावर असणार म्हणजे त्या ठिकाणी डोळ्यावर बसलं आणि त्या असणाऱ्या मध्ये सगळी राक्षस आपा आपल्यात म्हणजे अटणारा त्या ठिकाणी युद्ध करू लागला हका लोटीती नतावरी अंकुरा राक्षसाच्या डोळ्यावर वसलं गेलं तीज वली एकमेकाच्या रथावर रथ त्या ठिकाणी आजू लागली गोळ्यावर गोरा हत्ती त्या ठिकाणी आजू लागलं हे राक्षस पर्वत कार

एकमेकावर आपले आपल्याच म्हणले असणारा वर्षाव करू लागले आपले सैने आपलं राक्षस ठिकाणी पडली गेली आपला एका आपलीच आपल्याला त्या ठिकाणी मारू लागली एकमेकावर त्या ठिकाणी करू लागले वाजता जायचा एवढी असणार

त्या ठिकाणी गुंतवला असणार विष्णू भगवंताला राग त्या ठिकाणी आला आणि शाणक नावाचं धनुष्य त्या ठिकाणी सज्ज केलं धनुष्याला बसणारा निसता दोरीचा आवाज म्हणजे त्या ठिकाणी आवाज घुमू लागला तो क्रोधे असणाऱ्या शांडांग नावाच्या धनुष्याला असणारा भाग त्या ठिकाणी राक्षसावर केला अनेक राक्षसाची मुंडकी दहा वेगळी गेली तसा असणाऱ्या योगीमध्ये आपल्या समाधीला त्या ठिकाणी बसतो जस म्हणजे भगवंतांनी केलं करी क्रोधे जोळीलाय तेरी बोरीक्ष विश्व भगवंतांनी आपल्या शाटांगाला विषयाला त्या ठिकाणी लावला राक्षसाचा हंत करून असणाऱ्या विष्णू भगवंतचा सर्वांत कणावाचा असणारा बाणवली त्या ठिकाणी पासणाऱ्या दहद्रीला बी असला पाताळात गेला पाताळात गेल्यावर बरोबर चकला असणार्या कासवान सुद्धा मली त्या ठिकाणी नावाचा असणारा त्या ठिकाणी घेतला शंकातून असणारा आवाज कला का त्या आवाजाला त्या ठिकाणी घाबरला जे त्या दिग्गजाची सुद्धा शंकाच्या आवाजाने बसली जशी पडती गळुरा मेरू मात गाजू ला असणारे चंद्र सूर्य सुद्धा थरतरू लागला आकाशात असणारी नक्षत्र त्या ठिकाणी म्हणजे गलोवून धनीवर त्या ठिकाणी पडू लागली एवढं नाव मेरू मारणारा सारखा असणारी राक्षसुद्धा विडीच्या ठिकाणी झाली असणारी असणाऱ्या देहातून प्राण निघून जावन धर्मीवर त्या ठिकाणी आदळू लागली पडू लागली सैन्य मारले समजकट रथ चक्रात झाले पिठ रघुर रघुगुर तीर्थ रगु कंठ प्राण त्यागीत रंग रंगी मग <laughs> एवढं असणारं सगळं सैन्य म्हणजे सरसकट म्हणजे त्या ठिकाणी वागत जाताचा सगट चूर त्या ठिकाणी केला आणि देहातील प्राण निघून जाण्याची वेळ आली कंठ घरघर त्या ठिकाणी

तो शिवाजी या पंचंज नावाच्या शंकाचा आवाज निघाल्या बरोबर राक्षसाची दारा धार उठली राल नदी वाय अशुद्ध गाडी राक्षस करवडे यांची धडी

ठिकाणी शोभा इमान दिसते कशी हे राक्षसांमधून राक्षसाच्या रक्तानं दहणी तशी नाही गेली कशी दिसू लागली उन्हाळ्यात

जसं असणाऱ्या वसंत ऋतू कुकुलांचा आवाज त्या ठिकाणी निघतोय तसं या राक्षसांचा म्हणजे रणभूमीच्या ठिकाणी म्हणले असणाऱ्या कन्याचा पुतण्याचा आवाज म्हणे निघू लागला समुद्र हेरावत्री अरे वीर्या ते मग म्हणे त्या ठिकाणी जसं म्हणे असणाऱ्या समुद्राला लाट आल्यावर समुद्र जसा हेरावत त्या ठिकाणी दिसतोय तसा असणारा म्हणले त्या ठिकाणी असणारे विष्णू भगवंत म्हणजे राक्षसाचं मर्दन करीत म्हणजे सर्व शत्रूच्या सैन्याचा मर्धन करू लागले पालमरोगा विष्णू नावाच्या धनुष्या पासून असणारा सुटलेला भान आहे मनाच्या वेगापेक्षाही अतिशय वेग त्या ठिकाणी धारण केलेला आहे सुसाठ बांध लावून असणाऱ्या राक्षसाची मळी धरणीवरी विदारी असणारा जसा म्हणजे असणाऱ्या सिंहाची भीती घेऊन म्हणजे वाघ जसा म्हणजे त्या ठिकाणी पळून जावं किंवा वाघाची भीती घेऊन हाती जसा पळून जावा तसं म्हणजे विष्णु भगवंताची भीती राक्षसाने घेतली अनुवाचलेली दिशेला पळू लागली तरी बघ जस असणार चित्त त्या ठिकाणी असावं कुत्र्याला चित्त्याला बघितल्यावर जसं कुत्रा त्या ठिकाणी पळून जातो किंवा असणारा त्या ठिकाणी कुत्रा बघितल्यावर मांजर जसा मली त्या ठिकाणी पळून जात किंवा असणाऱ्या मली त्या ठिकाणी मांजरा लागितलं कि जसं म्हणजे एकमेकाच वैर आहे तसं राक्षस विष्णू भगवंत असणाऱ्या नागाने भेडकाला भगवान भेडकाला मली त्या ठिकाणी चाप चापून मध्ये सर्पाने गेलाव तसं असणाऱ्या विष्णू म्हणजे मारण्याचं काम करू लागले वीर असंख्य राक्षसाचा कटा त्या ठिकाणी काढला रणभूमीवर म्हणे राक्षस पडू लागली कशी पडू लागली जसं आपण झोपल्यावर आपल्यावर म्हणे मेध्यासारखी अवस्था होती तस विष्णू लागले जयाबालावर केले कुठ तेजाळा अग्नि असणाऱ्या विष्णू भगवंतांनी आपल्या असणाऱ्या बाल विष्णू आचार दिला विष्णू भगवंताचे पान असणारा त्या ठिकाणी अग्निरूपी भाण त्या ठिकाणी आलीला राक्षसानं बघितलं एका क्षण हाच भगवंताच्या बानाचं खंडन राक्षसानं त्या ठिकाणी केलं त्या

आस्नर्या बाना असणाऱ्या रथ त्या ठिकाणी केला आणि बानाच्या वारे म्हणजे रथ म्हणे असणाऱ्या वावटा मध्ये पालपातोळा कशा घर गर घर फिरवत तसा रथ म्हणे असणाऱ्या विष्णु भगवंताच्या बाळाच्या हावे असणारा व्रत म्हणजे आकाशात फिरू लागला सुमाळी मली त्या ठिकाणी रथ शहीद म्हणजे आकाशात मली घर फिरू लागला डोळ्यावर असणारी प्रांती चढली गेली डोळं पांढर केलं असणाऱ्या म्हणजे रणभूमीवर त्या ठिकाणी म्हणजे पातोळ्या सारखा मली त्या ठिकाणी फिरू लागला पावला देवी केला पुत रणभूमीच्या ठिकाणी सुमारीच्या रथाचा खंड त्या ठिकाणी केला असणारा सारी त्या ठिकाणी मारला रथ मोलला गेला सुमारे विरथ त्या ठिकाणी झाला विष्णू भगवंताला यश त्या ठिकाणी आलं सर्व देवानी आकाशात विष्णु भगवंतावर फुलाचा वर्षाव म्हणजे केला हो मारे रे मग दे कोणी माने मान्य कोपला बाल घेतला काल क्रोदे का कोणी सुमय आपल्या रणभूमीच्या ठिकाणी विभूक झाला त्या ठिकाणी आणि विमुख झाला असणारा राग त्या ठिकाणी असणाऱ्या सुमारीच्या भावाला माल्यवंताला त्या ठिकाणी आला भावाच्या कैव हातात पान घेऊन काळासारखा बाण त्या ठिकाणी घेतला विष्णू भगवंतावर माल्यवंत बाण सोडू लागला सूर्य तेजा उनिजी से का सूर्याच्या तेजावणी अधिक तेज असणारा सोजवळ बाण आपल्या असणाऱ्या पानाला म्हणजे माल्यवंताने त्या ठिकाणी धनुष्याला लावला बालमध्ये विष्णु भगवंतावर सोडू लागला असणारा त्या ठिकाणी एवढा म्हणजे असणारा मालेवंत त्या ठिकाणी विष्णु भगवंतावर बाण सोडू लागला असणाऱ्या बाणाचं खंडन म्हणजे क्षण हात म्हणजे असणारे विष्णु भगवंत त्या ठिकाणी करू लागले करे तिहरी काय असणारे विष्णू भगवंतला त्या ठिकाणी रागाला विष्णू भगवंतांनी काय केलं कस संधान मध्ये राक्षसावर त्या ठिकाणी साधला ऐका पुढे पेरेला राक्षसांत करावया जसं असणाऱ्या काळानं आपल्या दुकानामध्ये असणार असणार स्थळ त्या ठिकाणी निवून दिलं आणि हिथला असणारा माणूस घेऊन या म्हणून का सांगावा त्या ठिकाणी म्हणजे विष्णू भगवंत म्हणजे असणाऱ्या राक्षसाचा अंत करण्यासाठी म्हणजे त्या ठिकाणी आणि म्हणजे जाऊ लागले पाणी निघाले असणाऱ्या करण्यासाठी तसा विष्णू भगवंताच्या असणाऱ्या धनुष्यातून असणाऱ्या मालेवंताचा अंत करण्यासाठी जाऊ मालयवंदाच्या देहाला विष्णू भगवंताच्या बाणाने त्या ठिकाणी भेदले गेला असणार रक्त त्या ठिकाणी प्रशन करू लागले ला, असणार एवढंच नाही असणार त्या माल्यवंदाला त्रासून वाली त्या ठिकाणी आले मात्र तो का पैजाले

हाती वसुनिया गदा करिता झाला महाशब्द जय सिंह काफे क्रोधे गद गदा तेवी गोविंदा नित मग असणार्या माल्यमंत्राला राज त्या ठिकाणी आणि मान्यवंची गदा म्हणजे म्हणजे असणाऱ्या कपाळ त्या ठिकाणी लागली जसं म्हणजे त्या ठिकाणी असणाऱ्या म्हणजे दरिद्र्याच्या असणारा म्हणजे त्या ठिकाणी धन मध्ये गेल्यावर तसं असणाऱ्या दरिद्रि आपलं कपाळ त्या ठिकाणी बनवत

वर्णन म्हनले राक्षस करू लागले हिंदू ते उसने घेतले विष्णू ते देऊक्यात गेले समरांगणी आले पराभविले देवा ते जे असणाऱ्या सुमारीला विष्णू भगवंताने उम ही असणाऱ्या त्या ठिकाणी विभोग केला त्या भावाचा उष्ण म्हणी असणाऱ्या सुमारीला त्या ता मालेवंताना म्हणले घेतलं असणाऱ्या भगवंताला विभोग केल असणाऱ्या राक्षसाला यश म्हणे त्या ठिकाणी आलं राक्षस समजता एक वर्धुनी आला मेघधी हे ऐकून विष्णूने कानी कृपा लोकांनी उठविले गरु मग एवढं विजयी झालो म्हणून आनंदाची गर्जना करू लागली विष्णू भगवंतांनी त्या ठिकाणी बघितलं गेलं ना आपल्या कृपेला म्हणजे आपणारा गरुड मूर्चानेत पडलेला होता त्या मोर्चानेतून सावध म्हणजे गरुडाला विष्णू भगवंतांनी केलं मी हरीची जयावरी तयाचे कोण काय करी हात उतरिता श्री बाळ शरीर बाणले कृपा झाली कि त्या साधकाला काय म्हणजे कमी आहे असणाऱ्या गरुडावर भगवंताची कृपा त्या ठिकाणी झाली मस्तकावरून असणारा सुदृढ गरुड त्या ठिकाणी सावध झाला गरुडावर हाती सुरक्षा चक्र दारुण जयाचे तेज कोटी सूर्या गण कथ्योत होऊ राहील घेतला आणि व्हाव तस म्हणजे गरुडावर बसून विष्णू भगवंतच्या ठिकाणी हातामध्ये चक्र घेऊन फिरू लागले चक्रा भेन एक काळ चळ चांगे होऊन निर्बळा चक्रात समुद्र चळ मर्यादित नवलंगी मग असे विष्णू भगवंतच्या हातात म्हणजे घरघरा फिरून चक्र ही असणार चक्र त्या ठिकाणी बघितलं राक्षस थरथर त्या ठिकाणी काबू लागली नव नव ती चक्र बघितल्यावर समुद्राचं पाणी सुद्धा अशी अवस्था राक्षसाची होऊ लागली छेदुनी शिर गगनी भोवे चक्राकार ते कुणी पास कर असणारं चक्र आहे विष्णु भगवंताच्या हातातल्या चक्रा नवने राक्षसाचं शिर त्या ठिकाणी उडीला कशात सांडून या उकाळी राहू येतो आम्हा जवळी तैसे राक्षस शिर अंधरा आमचे काही न चले म्हणून सुमाळी माल्यंत विमुख हो रणांत पुरी प्रवेश असलेले सुमाळी माल्यवंत बासरी होती त्याने पक्ष वाते गरुडे संहारिले चक्रे तोडिले शिरा किती सैन्य वर प्राण पडलं किती सैन्य बोलून त्या ठिकाणी गरुड पक्षाच्या हवेला म्हणजे त्या ठिकाणी म्हणजे संहार झाला गद्याने कित्येकानी मारले तो मला कित्येका निवडिले का काही थोडे बहुत उरले ते मारिले

जेवढा आनंद ठिकाणी झाला तसं असणारा त्या ठिकाणी आपण म्हणजे एकमेकीला त्या ठिकाणी बायाने द्यावा तसं म्हणजे एकमेकीला असणारे पाठीच्या पाठ्या भरून म्हणजे त्या ठिकाणी देऊ लागली

शुद्ध मनानं पावन असणारी त्या ठिकाणी ऐकली असेल तर ती सारखे सुद्धा दारुण दोष त्या ठिकाणी दहन करणारे आणि सर्व पापाच शमन करणारी अशी रामकथा आणि म्हणजे आहे एका जनार्दन नागदरणा म्हणता कैचे आणि सगळं म्हणजे त्या ठिकाणी कलिमल नाशन त्या ठिकाणी एकतेनं त्या ठिकाणी होणार आहे कलिमल नाशन म्हणजे असणारे सर्व पापात्मक कर्म आपल्या हातून झालेला आहे त्या सर्व पापात्मक कर्माचा संहार म्हणजे असणाऱ्या रामकथेनं त्या ठिकाणी होणार आहे आणि या सर्व असणाऱ्या संसार रूपी भवसागरातून तारून जात असताना अनेक दोष साधकाच्या मस्तकावर त्या ठिकाणी लागतात त्या सर्व दोषाचा संहार करणार आहे रामकथा रामायण आहे स्वस्ती श्री भागवंत रामाने उत्तर एक कार टिक्या मये राक्षस वधो नाम सबतो मतहार